नागपूर येथील प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेसाठी नवीन 7 मजली इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन 13 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. सद्यस्थितीत इमारत जीर्ण झाल्याने व गुन्हेगारी प्रकरणांमध्ये वाढ झाल्याने ही अत्याधुनिक इमारत उभारण्यात येत आहे. यामध्ये डीएनए, सायबर, विषशास्त्र, जीवशास्त्र आदी 9 विभाग कार्यरत असतील. कार्यक्रमास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विविध लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहे. हा उपक्रम न्याय प्रक्रियेला बळकटी देणारा ठरेल.
याला जवळपास 128 कोटीची लागत आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः 7 नवीन डिव्हिजन्स जे आहेत त्याचं अद्ययावतीकरण होणार आहे. 7 फ्लोअरची ही प्रयोगशाळा बनणार आहे, ज्याच्यामध्ये विषशास्त्र विभाग, जीवशास्त्र विभाग, DNA विभाग, वाईल्डलाईफ DNA विभाग, बॅलॅस्टिक म्हणजे क्षेपणास्त्र विभाग, त्याच्यानंतर सामान्य विश्लेषण उपकरणे विभाग, दारूबंदी विभाग यासारखे सायबर व ताशी विभाग यासारखे विभाग पूर्ण फुल प्लेसमध्ये सुरू होणार आहे, ज्याच्यामुळे याचा 6 जिल्ह्यासाठी मोठा उपयोग होईल. 3 नवीन प्रकल्पाचा फायदा आपल्याला असा होणार की पहिला प्रकल्प आहे तो संगणकीकरण, तो ऑलरेडी फेज 1मध्ये नागपूर होतं, त्याचं ऑलरेडी झालं होतं. फेज 2मध्ये उरलेल्या लॅबोरेटरी होतं, त्याचं झालं. त्याचं पूर्ण प्रयोगशाळा आमच्या ऑनलाईन जोडल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं कुठलीही लॅबोरेटरीमध्ये प्रत्येक ऑफिसरला संगणक आपला अवेलेबल करून दिला आहे, त्याच्या सगळ्या गोष्टी त्याच्यात अपडेट असतील. हा पहिला प्रकल्प झाला. दुसरा सेंटर ऑफ एक्सिलन्स जे पुण्याला आहे, हा खूप महत्त्वाचा प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये ज्या किचकट केसेस आहे, म्हणजे जशा क्रिप्टोकरन्सी आहे किंवा मोबाईल डिस्पोज खूप तुटलेले आहेत किंवा कुठलेही अशा ज्या खूप हे बल्कियर केसेस आहे, या सेपरेट त्या याच्यामध्ये करून ॲनालिसिस करून घेता येतात. म्हणजे.